नमस्कार. आज आपण बोलणार आहोत गुंतवणुकीबद्दल. म्हणजे पैसे कमवणं जेवढं महत्त्वाचं तेवढंच ते अम, वाढवणं महत्त्वाचं आहे, नाही का?
अगदी. आणि याच विषयावर एका लेखात खूप छान माहिती दिली आहे, ज्यावर आपण आज बोलणार आहोत.
हो, म्हणजे गुंतवणूक नक्की का करायची, काय गैरसमज आहेत लोकांमध्ये आणि सुरुवात कशी करायची, हे सगळं जरा सोप्या भाषेत समजून घेऊया.
बरोबर. सुरुवात इथून करूया की गुंतवणूक हवीच कशाला? म्हणजे पैसे फक्त साठवून नाही का चालणार?
हाच पहिला प्रश्न.
तर बघा, मुख्य गोष्ट म्हणजे पैशाची किंमत, काय म्हणतात त्याला, खरेदी शक्ती टिकवून ठेवणं आणि ती वाढवणं.
हां. अच्छा.
पहिली गोष्ट, भविष्यात काही संकट आलं तर आर्थिक आधार हवा, त्यासाठी गुंतवणूक महत्वाची.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे महागाई, बरोबर?
अगदी. महागाई तर वाढतच राहते. आजचे शंभर रुपये काही वर्षांनी शंभर रुपये राहत नाहीत, त्याची किंमत कमी होते.
हो, वस्तू महाग होतात.
बरोबर. गुंतवणूक केली तर महागाई दरापेक्षा जास्त परतावा मिळण्याची शक्यता असते, म्हणजे तुमच्या पैशाची किंमत वाढत जाते.
हम्म, हे महत्वाचं आहे. नाहीतर पैसे बँकेत पडून राहिले तर त्याची किंमत कमीच होणार.
आणि तिसरा मुद्दा म्हणजे निवृत्ती. नोकरी किंवा व्यवसाय आयुष्यभर नसतो.
हो ना? मग नंतर पैशाचं काय?
तेव्हा हीच गुंतवणूक कामी येते. नियमित उत्पन्न थांबल्यावर हाच पैसा आधार देतो.
शिवाय काही गुंतवणुकीतून नियमित उत्पन्न पण मिळतं ना? जसं की एफ डीचं व्याज किंवा
हो, किंवा म्युच्युअल फंडतून डिव्हिडंड, किंवा घर भाड्याने दिलं असेल तर त्याचं भाडं. हे एक प्रकारे अतिरिक्त उत्पन्नच आहे.
हम्म, हे सगळं पटतंय, पण तरीही लोक गुंतवणूक करत नाहीत पटकन. काहीतरी गैरसमज आहेत वाटतं लोकांच्या मनात.
हो, खूप आहेत. लेखात पण याचा उल्लेख आहे. सगळ्यात कॉमन म्हणजे, अरे गुंतवणूक तर फक्त श्रीमंतांसाठी असते.
हा, हे मी पण ऐकलंय.
पण हे खरं नाहीये. आजकाल अगदी पण म्हणजे पाचशे रुपयांपासून सुद्धा गुंतवणूक सुरू करता येते. एस I P ऐकला असेलच.
हो, सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन. दर महिन्याला थोडे थोडे पैसे गुंतवायचे.
अगदी. त्यामुळे कमी पैशातही सुरुवात शक्य आहे.
आणखी एक मोठा गैरसमज, शेअर बाजार म्हणजे जुगार.
हो हो, हा तर खूपच जास्त पसरलेला गैरसमज आहे.
हम्म.
आता बघा, शेअर बाजारात जोखीम आहे हे खरंय, नाही असं नाही.
हम्म.
पण तो जुगार नाहीये. जुगारात नशिबावर सगळं असतं. गुंतवणुकीत तुम्ही अभ्यास करता, माहिती घेता, विचार करून पैसे लावता.
म्हणजे अभ्यास केला आणि लाँग टर्म विचार केला तर फायदा होऊ शकतो.
नक्कीच. दीर्घकाळ गुंतवणूक ठेवली तर चांगली वाढ मिळू शकते.
आणि तिसरा मुद्दा, पैसे उरत नाहीत गुंतवणुकीसाठी, याचं काय?
हा पण महत्वाचा मुद्दा आहे. इथे बचत महत्वाची ठरते. गुंतवणूक करायची असेल तर आधी बचत करावी लागेल, नाही का?
बरोबर.
खर्च भागवून काहीतरी बाजूला काढायला हवं.
अगदी. थोडी का होईना पण बचतीची सवय हवी. बचत ही गुंतवणुकीची पहिली पायरी आहे असं समजा.
ओके, म्हणजे हे गैरसमज दूर झाले की मग सुरुवात करायची. पण कशी?
पहिलं पाऊल काय?
सर्वात आधी तुमचं ध्येय काय आहे ते ठरवा. म्हणजे पैसे कशासाठी हवेत? घर घ्यायचंय, मुलांचं शिक्षण, रिटायरमेंट.
हां, ध्येय निश्चित हवं. हो, आणि किती कालावधीसाठी गुंतवणूक करायची आहे, शॉर्ट टर्म की लाँग टर्म, हे ध्येयावरून ठरेल.
आणि जोखीम म्हणजे रिस्क किती घ्यायची तयारी आहे.
बरोबर. प्रत्येकाची रिस्क घेण्याची क्षमता वेगळी असते. वय, उत्पन्न, जबाबदाऱ्या यावर ते अवलंबून असतं.
सुरुवातीला कमी रिस्क घेतलेली बरी, नाही का?
अगदी, विशेषतः जर नवीन असाल तर. एफ डी किंवा पी पी एफ सारखे पर्याय आहेत. यात परतावा कमी मिळतो, पण पैसे सुरक्षित राहतात.
आणि मग हळूहळू इतर पर्यायांचा विचार करायचा, जसं म्युच्युअल फंड.
हो, म्युच्युअल फंड चांगला पर्याय आहे. त्यात एस I पीद्वारे सुरुवात करता येते. तुमची रक्कम वेगवेगळ्या ठिकाणी गुंतवली जाते, त्यामुळे जोखीम विभागली जाते.
शेअर्सचं काय? डिरेक्ट शेअर्स घेणं.
त्यासाठी जरा जास्त अभ्यास लागतो. कंपन्यांची माहिती घ्यावी लागते. सोनं, बॉन्ड्स हे पण पर्याय आहेत, पण कोणताही पर्याय निवडण्याआधी नीट माहिती घ्या.
म्हणजे एकदम मोठी रक्कम न टाकता थोडं थोडं करून सुरुवात करावी आणि गरज वाटल्यास सल्ला घ्यावा.
अगदी. सुरुवातीला लहान रक्कम गुंतवा, अनुभव घ्या, आत्मविश्वास वाढवा आणि हो, गरज वाटली तर चांगल्या आर्थिक सल्लागाराची मदत घ्यायला काहीच हरकत नाही.
एकंदरीत या चर्चेतून हे स्पष्ट झालं की गुंतवणूक फक्त काही मोजक्या लोकांसाठी नाहीये, आपल्या आर्थिक प्रगतीसाठी ती गरजेची आहे.
बरोबर. योग्य माहिती, नियोजन आणि सातत्य असेल तर आर्थिक स्वातंत्र्य मिळवणं शक्य आहे.
आज केलेली छोटी बचत आणि विचारपूर्वक केलेली गुंतवणूक भविष्यात मोठा आधार देऊ शकते.
नक्कीच.
आणि श्रोत्यांसाठी एक विचार, आपण आजच्या लहान खर्चांचा विचार करतो, पण आज जर थोडी गुंतवणूक सुरू केली तर भविष्यात त्यातून किती मोठा फायदा होऊ शकतो याचा विचार केला आहे का कधी?